श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत कसं बनवायचं त्याची रेसिपी. खरं तर वांग्याचं भरीत गावाकडं चुलीमध्ये वांगं भाजून मिरची तेल मीठ टाकून जी चव येते साधं बनवण्यात ती कोणत्यातच नाही. खरं जर म्हणलं तर चुलीची सर गॅसला येऊ शकत नाही, पण आपण गॅसवर न भाजता आज वांग्याचं भरीत बघणार आहोत. कारण की गॅसवरच्या त्या हळीमध्ये भाजलेलं खाऊसं वाटत पण नाही आणि त्याची चव तर येतच नाही. पण आज न भाजता आपण वांग्याचं भरीत बघू. तर आता आधी काय करू, आपण वांगे घेतलेले आहेत. वांगे आता लहान मोठ्या कोणत्याही आकाराचे घेतले तरी चालतं, कारण की भाजायचं म्हणलं तर मोठाले लागतात आणि आपण घेणार आहोत उकडून, तर त्याच्यामुळं छोटे मोठे सगळे वांगे चालते. आता वांगे काय झालं, फ्रीजमध्ये ठेवलेले होते, त्याच्यामुळं थोडंसं थंडी असल्यामुळं आणि फ्रीजचं गारवा असल्यामुळं जास्तच गाठरल्यावानी झाले, त्यामुळं त्याचा देठ तोडायला थोडासा टाईम लागायला. मी सगळ्याच प्रकारचे वांगे घेतलेत, लहान मोठे असे, आणि बघून घेतलेत, कारण की वांगं म्हणलं की त्याला बोळं असतं, होलं असतं ना, ते लक्षात येतं किडकं. पण आपण वाफळल्यानंतर पण वांगं पूर्ण फोडून बघणार आहोत किडकं आहे का कसं, पण त्यापूर्वी पण एकदा चेक करून घ्यायचं. शक्यतो आबाळ जर आलं तर वांगे जास्त किडके असतात, असे नसतात. तर बघा लसूण पण आपण एक पाच सात पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. तर आता काय करायचं, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आहे अगदी, कारण की आपल्याला वाफळून घ्यायचे वांगे. भाजा भा न भाजता आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता पाणी टाकलं की याच्यामध्ये आपल्याला हे सगळे वांगे टाकून घ्यायचे. तर तेल टाकून जर तुम्ही वांगं टाकलं तर त्याचं पूर्णपणे वरचं जे का कातडं समजा साल आहे ते मऊ पडणार नाही, अगदी निब्बर राहणार. त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर आपण जे लसूण सोलून घेतला तो लसूण आणि थोडंसं मीठ टाकून याला आपण वाफळून घेणार आहोत. आता हे वाफळेपर्यंत आपल्याला काय करायचं, इकडं कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. दोन कांदे घेतले तर आणि एक टोमॅटो घेतला आहे. मस्त वांग्याचं भरीत तयार होतं बघा. खरं तर चुलीची जी सर असते का ती कशातच येत नाही, पण आपण चुली चुलीवरचं वांगं जर भाजलं तर आपण तेल मीठ आणि चटणी लाल मिरची पावडर टाकून खातो, त्याला खरंच चव असते. पण आपण कांदा टोमॅटो कोथिंबीर लसूण त्याच्यामुळंच आपण ह्या वाफळलेल्या वांग्यामध्ये टाकणार आहोत, कारण की त्याची चव आणखी वाढली पाहिजे. तर आता कांदा आणि टोमॅटो जर आपण कट करून घेतले, वांगे पण मस्त वाफळेत मऊ झालेले आहेत, बरंचसं पाणी त्यातलं आटलं गेलेलं आहे. आता आपण वांगे काढून घेऊ, तर गरम आहेत. आता मी हे अख्खेच वांगे टाकलेले होते आणि देठ न काढता टाकलेले होते, कारण की ही देठाची चव खरंच वांग्यामध्ये खरं तर देठाची चवच जास्त राहते. देठ खायला मला तर खूप आवडतं, त्याच्यामुळे मी देठ सगळे तसेच ठेवले. तर तर बघू शकता वांग्यामध्ये कसं आहे, वांगं जर किडकं असेल का लवकर झाकत नाही, फोडलं की लगेचच आपल्याला दिसून येतं, कारण की वांग्यामध्ये लाल लाल कलरची आळी निघती किंवा पण किडकं असेल तर फोडलं की लगेचच दिसतं. पण हे पण मस्त सगळे मी सगळेच वांगे सोलून घेणार आहेत. आणि नंतर तुम्हाला सांगतेच मी कडू एखादं किडकं निघलं का नाही, पण शक्यतो सगळे वांगे चांगले असल्यामुळं किडके निघण्याची हेच नाही, कारण की ते थोडासा काळसरपणा आहे का ते वाफाळ्यामुळं येतो. बी जे असतं ते काळसर पडतं. आपण चुलीमध्ये जर भाजायला टाकलं आणि थोडासा निब्बरपणा वांग्याला असला का नक्कीच ते काळसर पडतं. हे बघा असं काळसर बी झालेलं आहे, किडकं नाही आहे. आता हे सगळे वांगे मी बघितलेत, याच्यामध्ये एकाही वांग्यामध्ये आपल्याला किडकं कुठंच निघलेलं नाही. आता या हाताने थोडंसं याला आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. लई जास्त बारीक पण करायचं नाही, लई मोठं पण ठेवायचं नाही. आणि वांग्याचं देठ तर बघा, देठ म्हणलं की देठाची चव सगळ्यात जास्त असते, म्हणून आता थोडंसं हलक्या फुलकं याला बारीक करून घेऊ किंवा तुम्ही बताईने जरी कट करून घेतलं का तरी पण चालतं, पण हाताने बारीक करून घेणार आहे मी. आता हे गरम असल्यामुळं थोडंसं तरी पण मी थंड होऊन दिलं आहे, पण मध्ये आतमध्ये गरम पण आहे वांग्याच्या, त्याच्यामुळं थोडं चोळताना. आणि ह्या लसूण पण आपण उकडून घेतला आहे मस्त, तो पण मऊ झाला आहे. याच्यामध्येच आपण याला बारीक करून घेऊ हाताने आणि सगळ्या वांग्यामध्ये ह्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कसं वांग्याची भरताची चव आणखी आपली वाढली गेली पाहिजे. तर बघा असं थोडंसं ओबडधोबड मी बारीक करून घेतलं आहे हाताने. आता आपण काय करू, कढई ठेवलेली आहे तीच मी, ज्याच्यात आपण वांगे वाफलून घेतलेत त्याच्यात. आता याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम टाकलं की आपल्याला गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. तर जिरे पण छान फुटून द्यायचे आणि नंतर याच्यामध्ये जाणार आहे कांदा. पण त्याच्या आधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता आपण कांदा टाकून घेतला आहे, कांद्याला छान परतून घेऊ. तर आता कांदा चांगलाच परतून घ्यायचा आहे, कारण की करकरपणा भरतामध्ये राहता कामा नये, म्हणून होईन तेवढं कांदा छान असा परतून घ्या. तर मस्त माझ्या साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट पण नक्कीच करीत जा. तर बघा मग आपण बघा पूर्ण कलर बदललेला आहे, गुलाबी कलरवर आपण कांदा भाजून घेतला आहे. नंतर याच्यात टाकायचा आपल्याला टोमॅटो. आता टोमॅटो पण आपण मस्त मऊ होऊन देऊ, तर छान याला परतून घेऊ टोमॅटोला. टोमॅटो पिकलेला चांगला टोमॅटो असलं का जास्त मऊ व्हायला टाईम लागत नाही, लगेच मऊ होतं. तर आता टोमॅटो पण मऊ झाले आणि कांदा पण मस्त परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकली हळद आणि हळद टाकल्यानंतर लाल मिरची पावडर. बस वांग्याचं भरीत बनवताना एवढंच मसाला, बाकी जर मसाला वापरला तुम्ही कोणताही तर मला वाटतं त्याची चव नक्कीच जाईन. लाल मिरची पावडर आणि हळदच फक्त वापरा. तर आता याला मस्त मिक्स करून घेऊ. तर मिक्स करून घ्यायचं आणि मस्त चवीनुसार मीठ टाकायचं, कारण की वांगे वाफळताना आपण जे पाण्यात मीठ टाकलं होतं ते वांगे वरच्या सालटाला समजा आळणीपणा येऊ नये म्हणून टाकलेलं होतं, मध्ये काही त्याची चव जास्त उतरलेली नाही म्हणून चवीनुसार मीठ वरून टाकून घेतलं आणि मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली. तर बघू शकता मस्त असं एक नंबर आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. झटपट पटकन होणारं, डब्याला देण्यासाठी कोण कधीही तुम्ही बनवलं नक्कीच वांगे मला वाटतं प्रत्येक जणाला आवडतच वांग्याची भाजी, पण अशा पद्धतीत जर भरीत बनवलं तर मला वाटतं वांगं भाजायची झंझटच राहणार नाही, मस्त झटपटीत होणार आहे आणि चटपटीत लागणार पण आहे हे वांग्याचं भरीत. तर नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.